नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी लीग पर्व 12 मध्ये 30 सप्टेंबर 2025 रोजी आपल्याला दोन्ही सामने एकतर्फी पाहायला मिळाले. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर तेलुगू टायटन्स संघाने पटना पायरेट्स संघावर 37-28 असा 9 गुणांनी विजय मिळवला. तेलुगू टायटन्स संघाकडून विजय मलिक 12 रेड आणि 1 टॅकल पॉइंट, Bharat Hooda 8 red point, अंकित जगलान 4 टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी करत संघाला विजय मिळवून दिला. तर पटना पायरेट्स संघाकडून आयान लोचम 13 रेड पॉइंट, सुधाकर यम 5 रेड पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये तेलुगू टायटन्स संघाचा शुभम शिंदे हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. एकतर्फी झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर पुणेरी पलटण संघाने बंगाल वॉरियर्स संघावर 49-44 असा अवघ्या 5 गुणांनी विजय मिळवला. पुणेरी पलटण संघाकडून Aditya Shinde 18 red point, Pankaj Mohite 10 red point, Aslam Inamdar 5 red आणि 2 टॅकल पॉइंट, अभिनेश नादराजन 3 टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी करत पुणेरी पलटण संघाला विजय मिळवून दिला. तर बंगाल वॉरियर्स संघाकडून देवांग दलाल 25 रेड पॉइंट, हिमांशू नरवाल 7 red point, Ashish Malik 3 tackle point यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या सामन्यामध्ये पुणेरी पलटण संघाचा Aslam इनामदार हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच तेलुगू टायटन संघाचा अंकित जागलान हा emerging player of the day या पुरस्काराचा मानकरी ठरला. झालेल्या सामन्यामध्ये पुणेरी पलटण संघाच्या आदित्य शिंदे याने 18 रेड पॉइंट मिळवत प्रो कबड्डी लीग पर्व 12 मध्ये आपला 100 रेड पॉइंटचा टप्पा पूर्ण केला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावी केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.